नमस्कार मित्रमैत्रिणींनो लोकायत पुण्याच्या टीमने जातीगत जनगणनेवर अत्यंत सुंदर व्हिडिओ तयार केलेला आहे तो मी या माझ्या क्लिपनंतर जोडतो आणि या व्हिडिओवरून मला नक्कीच असं म्हणता येईल की जो पक्ष किंवा जी संघटना किंवा जे लोकं जातीगत जनगणनेला विरोध करत आहेत त्या पक्षांना हिंदू धर्मीय लोकांच्या विरोधातले ते हिंदुद्वेषी आहेत हिंदुद्रोही आहेत असंच म्हटलं पाहिजे याचं कारण काय आहे तर हा लोकायचा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे आपल्याला लक्षात येईल की जातीगत जनगणना का झाली पाहिजे देशामध्ये दे, आणि तिला विरोध करणं हा देशद्रोह किंवा हिंदूंचा द्रोह का आहे हे तुमच्या लक्षात येईल जातीनिहाय जनगणनेचा नेमका मुद्दा काय आहे हे समजून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमधून सुरुवातीला आपण जनगणनेचा इतिहास जाणून घेऊया आजपासून एकशे तीस वर्षांपूर्वी म्हणजे अठराशे बहात्तर साली जनगणनेची सुरुवात झाली तेव्हापासून ते दोन हजार अकरा पर्यंत दर दहा वर्षांनी कधीही खंड न पडता भारतात जनगणना करण्यात आली कोरोना महामारीमुळे दोन हजार एकवीस ची जनगणना अजून होऊ शकलेली नाहीये जनगणना वेळेवर होणं का गरजेचं आहे कारण त्यातून आपल्याला जनतेच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीची सविस्तर माहिती मिळते माहितीच्या आधारे जनतेसाठीच्या योजनांचा आणि धोरणांचा आराखडा तयार करण्यास मदत होते जर का जनगणना करण्यात खंड पडला तर आधीच्या आकडेवारी बरोबर वर तुलनात्मक अभ्यास करणं अवघड होऊन जात असं असतानाही मोदी सरकारने या सर्वेक्षणाला उशीर केलाय यावर इंडिया आघाडीने प्रश्न उपस्थित केलाय की जनगणना पुढे का ढकलली जाते यासोबतच दोन हजार एकवीस ला न झालेली जनगणना जेव्हा होईल तेव्हा ती जातीनिहाय जनगणना असावी अशी मागणी देखील इंडिया आघाडीकडून केली जाते जनगणना आणि जातीनिहाय जनगणना यात फरक काय जनगणनेत एस सी आणि एस टीची गणना केली जाते कारण त्या घटनात्मक जाती आहेत तसंच अल्पसंख्याकांच्या परिस्थितीचं मूल्यांकन करण्यासाठी विविध धर्मियांची संख्या गणली जाते जाती जनगणना म्हणजे यात सर्व जातींची म्हणजे अनुसूचित जाती जमाती त्या व्यतिरिक्त ओबीसी आणि सामान्य म्हणजेच जनरल कॅटेगरी यांची गणना करणे तसंच त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा आढावा सुद्धा सामील आहे काही महिन्यांपूर्वी बिहारमध्ये जातीनिहाय जनगणना केली गेली बिहार राज्य सरकारने बिहार जात सर्वेक्षण दोन ची जी माहिती जाहीर केली त्यातून जातीनुसार विषमतेच भयानक वास्तव समोर आलंय राज्यातील तेरा कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येच्या सर्वेक्षणात असं दिसून आलंय की बिहार मधील सत्तावीस टक्के लोक मागासवर्गीय आहेत आणि छत्तीस टक्के लोक अत्यंत मागासवर्गात आहेत सर्वेक्षणात असंही समोर आलंय की तथाकथित सामान्य म्हणजे जनरल श्रेणीमध्ये केवळ साडे पंधरा टक्के लोक आहेत तसंच अठ्ठ्याऐंशी टक्के गरीब लोकसंख्या ही दलित आदिवासी मागास आणि अल्पसंख्याक समुदायातून येते बिहार मधील ही आकडेवारी देशाच्या वास्तविक चित्राची एक छोटीशी झलक आहे आपल्या देशात एखाद्या व्यक्तीची जात आणि त्या व्यक्तीची सामाजिक आर्थिक परिस्थिती यांचा काय संबंध आहे हे काही उदाहरणांवर आपण पाहूया शिक्षणाच्या क्षेत्रात पाहिलं तर जनरल कॅटेगरीमध्ये साक्षरांचं प्रमाण माध्यमिक आणि उच्च माध्यमिक उत्तीर्ण यांचं प्रमाण एस सी एस टी ओबीसी पेक्षा जास्त आहे नॅशनल सॅम्पल सर्व्हनुसार पदवीधारांचं केवळ तीन टक्के आहे एस सी मध्ये चार टक्के आणि ओबीसी मध्ये सहा टक्के आहे तर जनरल मध्ये हे प्रमाण बारा टक्क्यांपेक्षा जास्त आहे तर पदव्युत्तर पदवीधारकांचं प्रमाण जनरल मध्ये तीन टक्केपेक्षा जास्त आहे तर ओबीसी मध्ये सुमारे एक टक्का आणि एस सी एस टी मध्ये एक टक्क्यांपेक्षाही कमी आहे नियतकालिक श्रम बल सर्वेक्षणाच्या अहवालानुसार नियमित किंवा पगारदार कर्मचाऱ्यांचं प्रमाण जनरल मध्ये तीस टक्क्यांपेक्षा जास्त होत तर ओबीसी आणि एस सी मध्ये प्रमाण सुमारे वीस टक्के आणि एस टी मध्ये फक्त बारा टक्के होत या उलट अनौपचारिक क्षेत्रात जवळपास एकोणतीस टक्के एस टी ती, अडोतीस टक्के एस सी आणि वीस टक्के ओबीसी कामगार होते तर जनरल कॅटेगरीतील केवळ अकरा टक्के यावरून हे लक्षात येतं की कमी पगार आणि अनिश्चित नोकऱ्या असलेल्या अनौपचारिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर एस टी एस सी आणि ओबीसी लोकसंख्या आहे तर स्थिर आणि चांगला पगार असलेल्या औपचारिक क्षेत्रात जनरल कॅटेगरीचे लोक जास्त आहेत केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार औपचारिक क्षेत्रातील सर्वाधिक जास्त पगार असलेल्या गटात म्हणजे अ गटात जनरल कॅटेगरीतील चौसष्ट टक्क्यांपेक्षा जास्त लोक आहेत आज तीस वर्षांनंतर सुद्धा मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार एस सी एस टी आणि ओबीसीचं शैक्षणिक आणि रोजगाराच्या क्षेत्रात पुरेसं प्रतिनिधित्व नाही ही, ही शोकांतिका आहे जातीनिहाय जनगणनेला भाजपा का विरोध करत आहे पंतप्रधान मोदींचं म्हणणं आहे की सर्वात मोठी जात ही गरिबांची आहे त्यांचं कल्याण झालं तर देशाचं कल्याण होईल भारताच्या साधन संपत्तीवर गरीबांचा पहिला हक्क आहे मग ते दलित असोत वर्गाचे असो किंवा अतिश्रीमंतांच्या संख्येत आणि संपत्तीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस दरम्यान भारतात अब्जाधीशांची संख्या छप्पन वरून एकशे एकोणसत्तर झाली आहे देशाच्या एक टक्के टक्के अतिश्रीमंत लोकांकडे आज देशाची चाळीस टक्के संपत्ती आहे तर तळागाळातील खालील पन्नास टक्के लोकांकडे देशाची फक्त तीन टक्के संपत्ती आहे आपल्या देशातील आर्थिक विषमता इंग्रजांच्या काळापेक्षा जास्त झाली आहे याच उदाहरण म्हणजे उपासमारीत आपण आघाडीवर गेलो हो। आहोत ग्लोबल हंगर इंडेक्स नुसार एकशे बावीस देशांपैकी आपण एकशे अकराव्या स्थानावर आहोत मोदींना खरंच गरिबांची किती काळजी आहे हे या उदाहरणावरनं लक्षात आलंच असेल मग हिंदू समाजाला एकत्र ठेवण्यासाठी भाजप या जनगणनेचा विरोध करताय का भाजप सरकारच्या आर्थिक हे उघड आहे की भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणाचा आणि बहुसंख्य गरीब हिंदूंच्या हिताचा काही एक संबंध नाही बहुसंख्य जनता ही महागाईने त्रस्त आहे ती हिंदू आहेत बहुसंख्य युवक जे बेरोजगार आहेत तेही हिंदूच आहेत बहुसंख्य शेतकरी ज्यांच्या पिकाला भाव मिळत नाही ज्यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली ते सुद्धा हिंदूच आहेत खर हिंदू अस्मितेचा वापर करून लोकांना मुस्लिम द्वेषात गुंतवायचं आणि बीजेपीच्या गरिबांना लुटणाऱ्या धोरणांवरनं जनतेचं लक्ष भरकटवायचं ही बीजेपीची इंग्रजांसारखीच कूटनीती आहे हिंदू धर्माच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात मतं मिळवून निवडणुका जिंकायच्या हे hey यांचं धोरणच आहे जातीनिहाय जनगणना झाली तर सामाजिक आर्थिक विषमतेचा जातीशी संबंध जनतेसमोर येईल व भाजपच्या हिंदुत्ववादामागच गणित पर्दाफाश होईल अशी भीती भाजपला आहे जातीनिहाय जनगणनेमुळे आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादेलाही आव्हान केले जाईल आणि भाजपला ते नकोय जातीनिहाय जनगणना सामाजिक न्यायाकडे जाण्याची पहिली पायरी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की निवडणुकांच्या मार्गे आपण जनतेला राजकीय समता दिली आहे पण आपल्याला आर्थिक आणि सामाजिक समता स्थापित करावी लागेल त्यामुळे जातीनिहाय जनगणना तर व्हायलाच हवी त्यासोबत त्या जातींची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सुद्धा समोर यायला हवी त्या माहितीच्या आधारे सरकारने योग्य ती धोरणं आणि योजना राबवायला हव्यात तरच गरीब दलित बहुजनांना न्याय प्रतिनिधित्व आणि हक्क मिळतील आणि खऱ्या अर्थाने लोकशाही सुद्धा मजबूत होईल गिने नाही जावगे तो सुने नाही जावगे त्यामुळेच जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे आणि इंडिया आघाडी तसंच काँग्रेसने हे आश्वासन दिलंय की आम्ही सत्तेत आल्यानंतर जातीनिहाय जनगणना करणार आणि नुसतंच जातीनिहाय जनगणना करणार नाही तर आरक्षणावरची पन्नास टक्केची मर्यादा हटवली जाणार आणि ज्याची जितकी संख्या तितकी त्याला हिस्सेदारी मिळणार